लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. रुई नदीपात्रात पोहायला गेलेला इचलकरंजी येथील अविनाश आपुगडेचा दुसऱ्या दिवशीही शोध लागला नाही. त्यामुळे त्याच्या आईची चिंता वाढली आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनानेही काल आणि आज 2 दिवस शोध घेतला, मात्र अविनाश अद्याप मिळून आला नाही. दरम्यान अविनाश पोहायला गेलेला व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला असून तो इचलकरंजीच्या जलतरणपटूसोबत दिसत आहे. त्याचबरोबर अविनाश पोहायला जाताना हा व्हिडिओ बनवला असल्याचे समजते. रुई तालुका हातकणंगले येथील पंचगंगा नदीच्या पात्रात दरवर्षीप्रमाणे इचलकरंजीतील 40 जलतरणपटू पोहायला गेले होते. त्यांच्या पाठोपाठ अविनाश आणि अन्य एक जण पोहण्यासाठी उडी मारली. त्यानंतर इचलकरंजी पंचगंगा नदी तीरावर 41 जण उतरले आणि अविनाश बेपत्ता झाल्याचे समजल्यानंतर हातकणंगले पोलीस आणि इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाने शोध मोहीम सुरू केली असून अविनाश आपुगडेचा अद्याप शोध लागलेला नाही.